नमस्कार मंडळी, मी रूपा तुमचं स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण मेथीचा पराठा बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला मेथी लागणार आहे. मेथी चांगली तोडून घ्यायची आणि त्याला चांगला वॉश करून सन्यानी बारीक कट करून घ्यायची आणि आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं तिकडून आणि दोन टेबलस्पून छोटेवाले बेसन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मेथी ॲड करून घ्यायची आणि सोबतच जिरा जिरा ओवा आणि सोबतच तीळ टाकून घ्यायची आणि मग खलमध्ये मिरची आणि कढी लसणाच्या किरल्या चांगल्या बारीक करून घ्यायचे आणि ते पण टाकून घ्यायचं आणि हळद, मीठ वगैरे सोबतच टाकून घ्यायचं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं पूर्ण. आणि ते मिक्स झालं की त्याच्यानंतर मग थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आणि ते भिजवून टाकायचं. जसं आपण कणकीचा गोळा करून सन्यांनी घेतो तशावानी असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ याला मग असंच ठेवून द्यायचं, झाकण ठेवून सन्यांनी मुरण्यासाठी. आणि मग नंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं थोडंसं हाताला आणि आणि मग असं थोडंसं कणिक चुरल्यावानी करून घ्यायचं थोडा वेळ आणि मग छोटे छोटे गोळा करून घ्यायचं पोळी, आपण जसा कणकीसाठी गोळा घेतो तशावानी. आणि मग त्याला आपण पोळी लाटून घ्यायची, जशी आपण पोळी लाटतो तशावानी एकदम हलक्या हातानेच असं चांगलं घ्यायचं आणि मग एकदम हलक्या हलक्या हाताने चांगलं लाटून घ्यायचं. एकदम त्याला जोर वगैरे काही लावायचं नाही. आणि मग असं झाले की पोळी लाटून तव्यावरती टाकून घ्यायचं आणि वरतून थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं. भोवताल भोवताल वरतून थोडं थोडं तेल ॲड करून घ्यायचं आणि मग मग इकडून तिकडून पलटावत जायचं आणि मंद आचेवरती चांगलं होऊ द्यायचं. आणि अशाच पद्धतीने सर्व पराठे करून घ्यायचे आणि गोडवालं दहीसोबत खायचे. एकदम छान रेसिपी होते आणि जास्त आता मार्केटमध्ये मेथीची भाजी तर भरपूर सारी आली आहे आणि रोज रोज मोकळी भाजी खाऊन पण कंटाळा येते. एकदम अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागते. आणि कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवा. आणि दह्यासोबत तर एकदम भन्नाटच लागते ही. कशी वाटली नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. मेथीपासून आणखी कोणते पदार्थ बनतात ते पण नक्की कमेंट करून सांगा, आपण ते पण ट्राय करू. आणि त्याचे पण खूप सारे पदार्थ वगैरे बनवू शकते ना. कशी वाटत आहे नक्की आणि या खायला आणि या खायला.